लोकसभा निवडणुका देशभरात चर्चेचा विषय ठरल्यानंतर आता विधानसभेच्या तयारीला इच्छुकांची भाऊगर्दी सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. यातच पाचोरा भडगाव विधानसभेमध्ये यंदा चौरंगी लढत होणार असल्याचं चित्र स्पष्ट व्हायला सुरुवात झाली आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये अमाप निधी उपलब्ध करून देऊन मतदारसंघातील कामांना गती देण्याचं काम मी केलंय. यामुळे आगामी निवडणुकांमध्ये देखील शिंदे गटाकडून आपल्यालाच उमेदवारी जाहीर होईल असा विश्वास आमदार किशोर पाटील यांनी व्यक्त केला आहे.
गेल्या अनेक दिवसापासून पाहतोय की जे हौसे नवसे गवसे ज्यांना आमदारकीचे स्वप्न पडलेले आहेत, पडता आहेत, डोहाळे त्यांना लागलेले आहेत, असे अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने पत्रकार परिषदा घेऊन जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. कोणी शेतकरी पुत्र व्हायची हौस करतोय, कोणी शेतकऱ्यांबद्दलचा कळवळा दाखवायचा प्रयत्न करतायत, कोणी धचा माग दाखवायचा प्रयत्न करतोय आणि म्हणून आज ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी घेतलेली आहे.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार दिलीप वाघ यांनी देखील विधानसभा लढवणार असल्याचं स्पष्ट केलंय. मात्र पक्षाकडून तिकीट मिळालं नाही तर अपक्षपणे ही निवडणूक लढवू अशी स्पष्टोक्ती दिलीप वाघ यांच्याकडून देण्यात आली आहे.
नगरपालिकेमध्ये गेली 20 वर्ष मी जवळपास 91-92 पासून तर 2011-12 पर्यंत सतत 20 वर्ष त्या ठिकाणी काम केलं. 13 वर्ष मी त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाची संधी मिळाली, काम करण्याची संधी मिळाली. त्यातून सर्वांगीण विकास कसा पाचोरा शहराचा झाला याची कल्पना तुम्हाला सगळ्यांना आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी मागच्या काही दिवसापूर्वी बोललो होतो लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी की मी सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करेन आणि मग निवडणुकीत कसं सामोरे जायचं या संदर्भामध्ये चर्चा केली आणि कार्यकर्त्यांशी हितगुज केलं, ग्रामीण भागातील जनतेशी हितगुज केलं, जुने कार्यकर्ते असतील, नवीन कार्यकर्ते असतील, सगळ्यांची संगनमत करून चर्चा करून एक निर्णयापर्यंत आलेलो आहोत की ही निवडणूक 22 ऑगस्ट रोजी ज्या दिवशी माझा वाढदिवस आहे पुढच्या महिन्यात, त्या दिवशी मी तुम्हाला त्या ठिकाणी जाहीर करेल. परंतु विधानसभा निवडणूक लढवायची हे आमचं जवळजवळ निश्चित झालेलं आहे.
मी आदरणीय पवार साहेबां, शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर काम केलेलं आहे. आजही मी त्यांच्या संपर्कात असतो, भेटीगाठी होत असतात. नंतर त्या काळामध्ये महायुतीशी माझा संबंध आला. एक राष्ट्रवादीचं कुटुंब विभक्त झालं आणि अजितदादा वेगळे झाले. अजितदादांबरोबर देखील मी आता महायुतीच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये होतो, परंतु विधानसभेच्या बाबतीमध्ये कुठेही अजून चर्चा पक्षीय पातळीवर आमची झालेली नव्हती.
एकीकडे शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार तात्यासाहेब RO Patil यांच्या कन्या वैशाली सूर्यवंशी यांनी देखील शिवसेना ठाकरे गटाचं नेतृत्व करत पाचोरा भडगाव मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली आहे. RO Patil यांच्या कन्या असल्यानं या निवडणुकांमध्ये सूर्यवंशी यांचा दांडगा जनसंपर्क आणि संवेदनशील तसेच सामाजिक कार्य पाहता त्यांना मतदारांचा पाठिंबा असल्याच्या चर्चा आता जोर धरू लागल्या आहेत.
मला पक्षाने सांगितलेलं आहे की तुम्हाला विधानसभा लढायची आहे आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, जर का समजा शिवसेना एकत्र राहिली असती तर मी फक्त लोकसभाच लढणार होती. मी हे आत्तापर्यंत बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, परंतु पुन्हा आता एकदा सांगते की शिवसेना फुटल्यामुळे मला विधानसभाच लढावी लागेल.
दुसरीकडे भाजपचे तालुका अध्यक्ष अमोल शिंदे यांनी देखील या निवडणुकांवर दावा सांगत गेल्या 10 वर्षांपासून पक्षनिष्ठा आणि करत असलेल्या कामाची पावती म्हणून आपल्याला पक्षाकडून उमेदवारी जाहीर होणार असल्याचं सांगत जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. अमोल शिंदे बाईट.
विधानसभेला येथे जास्त मतांनी निवडून येतील असा एक अंदाज त्यांनी बांधला आहे आणि हा जो भाजप खासदाराचा जो लीड आहे 16,000, कदाचित तो त्यांच्यामुळे मिळाला आहे असा एक त्यांचा बोलण्याचा कल होता. याबद्दल काय?
ते एकदम बरोबर बोलले की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जास्त मतांनी निवडून येतील असं ते अमोल शिंदेबद्दल बोलले, त्यांच्या वैयक्तिकरित्या बोललेले नाही. हे मी तुम्हाला क्लिअर करून देतो, कारण की त्याचं असं कारण आहे की जे सर्वे किंवा जी काही गोष्ट वरपर्यंत गेलेली आहे तर येणारं तिकीट हे कदाचित त्यांना मिळणारच नाही आहे. ही जागा जर कधी युती म्हणून झाली तर पूर्वी भारतीय जनता पार्टी अमोल शिंदे म्हणूनच सुटणार आहे. हे जवळजवळ काळ्या दगडावरची रेग आहे, हे त्यांनाही कळतं, त्याच्यावर तो काही विषय नाही.
एकीकडे लोकसभा निवडणुकांमध्ये पक्षांतर्गत वाद आणि मतभेद पाहता जवळपास सर्वच पक्षांमधील इच्छुकांमध्ये नाराजीचा सूर उमटल्याचं बघायला मिळालं होतं. यामुळे उत्तर महाराष्ट्रातील राजकारण चांगलंच चिघळलं होतं. दरम्यान आता विधानसभा निवडणुकांसाठी देखील इच्छुकांकडून जोरदार तयारीला सुरुवात केली जाते. यामध्ये पक्षश्रेष्ठी कुणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकणार हे गुलदस्त्यात असलं तरीही पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये या चारही उमेदवारांमध्ये लढत झाली तर ती अतिशय चुरशीची रंगणार यात तीळ मात्र शंका नाही. मात्र असं असलं तरी जनता आपलं मत कुणाच्या पारड्यात टाकणार हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.